श्री स्वामी समर्थ. तर हा video आहे रविवारचा. तर मला रविवारचा video तर मी आज टाकत आहे. चला तर आम्ही रविवारी संडे स्पेशल काय बनवलं होतं, तर मी रात्री आहे ना मटकी भिजत घातले होते. मटकी भिजत घातल्यानंतर सकाळ उठून मग ते जरा असे मोड आले होते. मग मोड आलेल्या मटकीपासून म्हटलं की काहीतरी बनवाय म्हणून, आणि मुलं म्हटले की पावभाजी बनवून. मग पावभाजी बनवण्यासाठी चला तर आज मी दाखवते की तुम्हाला पावभाजी कसं बनवले ते. पहिलं तर मटकी मी स्वच्छ धुवून घेतले की पाण्यामध्ये धुवून घेतल्यानंतर कुकर ठेवले व कुकरमध्ये मटकी शिजायला शिजायला टाकताना मीठवर थोडंसं हळद घालून शिजवण्यासाठी ठेवून घेतले. शिजवण्यासाठी शिजवल्यानंतर चार शिट्ट्या करून घेतले व नंतर इकडं भाजून ठेवले व कांदा व टॅमॅटो आपले खोबरं ते किसून सगळं भाजून घेतले व भाजून घेतल्यानंतर परत मिक्सरमध्ये त्याला कोथिंबीर, अद्रक, लसूण हे सगळं मिक्स करून त्याला मिक्सरमध्ये बारीक करून घेतले. बारीक करून घेतल्यानंतर परत तेल ओतले व तेल ओतून त्यामध्ये जिरे, मोहरी व कढीपत्ताची फोडणी दिली. फोडणी दिल्यानंतर परत हे सगळा मसाला त्यामध्ये टाकून छान असे परतून घेतले. परतून घेतल्यानंतर त्याला तेल सुटेपर्यंत छान असे शिजू दिले व नंतर पावभाजी मसाला व आपला काळा मसाला घरचा हे सगळं घालून छान असे त्याला हलवून छान असं त्याच्यामध्ये घालून सगळं मिक्स करून घ्यायचे व तेल सुटेपर्यंत छान असे त्याला भाजून घ्यायचे व भाजून घेतल्यानंतर परत ते वरतून पावभाजी मसाला घालून घेतलं. पावभाजी मसाला घातल्यानंतर छान असं त्याला हलवून घेतलं. नंतर पाणी त्यामध्ये पा आपले मटके शिजलेले होते, कुकरमधले मटके शिजलेले मटके छान असे शिजले होते व नंतर त्यामध्ये मटके घालून घेतले व चवीनुसार मीठही घालून छान असे त्याला हलवून घेतले. हलवून घेतल्यानंतर आपल्याला केवढं जेवढं पाणी लागतं तेवढं पाणी टाकून त्यामध्ये छान असे त्याला उकळी येऊ द्यायची व उकळी आल्यानंतर वरतून त्याला त्यामध्ये कोथिंबीर घालायची व कोथिंबीर घालून छान असे त्याला मिक्स करून घ्यायचे. चला मग नंतर इकडं कांदा कांदा व लिंबू असे बारीक चिरून घेतले. चिरून घेतल्यानंतर पाव आणले ते पाव त्याला छान असे तव्यावरती सेकून घेतले व बटर लावून सेकून घेतल्यानंतर खाण्यासाठी चला आपले पावभाजी असे आपले आपले पावभाजी तयार आहे खाण्यासाठी. कसे वाटले माझे छोटेसे ब्लॉग बघून?